Hello dear friends, अगदी सगळ्यांची मागणी होती की सर आम्हाला एकदा पूर्ण प्रश्न आणि उत्तरं कशी द्यायची आणि सेंटेन्सेस इंग्लिशमध्ये कशी बोलायची अगदी त्याची प्रॅक्टिस करायची आहे आणि तुम्ही एकदा मोठा असा व्हिडिओ बनवा आणि त्याची प्रॅक्टिस आम्हाला करायला द्या. आणि म्हणून अशी सगळ्यांची डिमांड असल्यामुळे मी आज जो व्हिडिओ बनवत आहे ना, तर त्या व्हिडिओमध्ये जवळपास शंभर असे सेंटेन्सेस तुम्हाला सांगत आहे की जे मराठीमध्ये कसे बोलतात आणि इंग्लिशमध्ये बोलतात. म्हणून हा पूर्ण व्हिडिओ पहा. अतिशय सोपे सोपे, अगदी छोट्या मुलापासून ते वयस्कर माणसापर्यंत देखील समजतील, सहजपणे बोलता येतील अशी वाक्य आज आपण या ठिकाणी घेऊन आलेलो आहोत. म्हणून ही वाक्य मराठीमध्ये कशी बोलायची, इंग्लिशमध्ये कशी त्याची सेंटेन्सेस तयार करायचे ते आपल्याला बघायचं आहे. आणि दुसरं एक आजच्या या व्हिडिओचं वैशिष्ट्य म्हणजे या ठिकाणची वाक्य प्रश्न पण असतील, आन्सर पण असतील, क्वेश्चन्स पण असतील, त्याची उत्तर पण असतील. म्हणून दोन्ही पद्धतीने हा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा होणार आहे. म्हणून बघूया की नेमकी कोणते असे प्रश्न आणि उत्तर आहेत आणि कोणते असे सेंटेन्सेस आहेत की जे इंग्लिशमध्ये कसे बोलतात, तर ते आपण सुरू करूया. Let's start with sentences are we have to learn today. बघा, नमस्कार मित्र हो, आपण एखाद्याला सुरुवातीला भेटतो तेव्हा आपण नमस्कार मित्रांनो म्हणतो किंवा अनेकांना भेटतो तेव्हा तर कसं बोलायचं? हॅलो फ्रेंड्स बोलतो आपण. काय बोलतो? Hello friends. तुझं नाव काय आहे हे कसं म्हणतो आपण इंग्लिशमध्ये? तुझं नाव काय आहे? What is your name. काय म्हणतो आपण? What is your name. माझं नाव सौरभ आहे. माझं नाव सौरभ आहे. My name is Saurabh. तू कसा आहेस? How are you. तू कसा आहेस? How are you. मी ठीक आहे. I am fine. मी ठीक आहे. I am fine. तू कोठे आहेस? तू कोठे आहेस? Where are you. मी बस स्टँडवर आहे. I am at bus stand. I am at bus stand. तू ऑफिसला कधी आहेस? When are you in office or when are you at office असं पण म्हणता येईल. मी ऑफिसला दुपारी आहे. I am in office at afternoon. तू रविवारी काय करतोस? What do you do on Sunday? What do you do on Sunday? मी रविवारी फिरायला जातो. I go to walk on Sunday. I go to walk on Sunday.
तू उद्या दुपारी काय करत असशील? लक्ष देऊन ऐका. तू उद्या दुपारी काय करत असशील? What will you be doing tomorrow afternoon? What will be what will you be doing tomorrow afternoon? मी उद्या दुपारी टी व्ही पाहत असेल. I will be watching T V tomorrow afternoon. I will be watching T V tomorrow afternoon. Or I shall be पण बोलू शकता. I shall be. तुझ्याकडे कोणती कार आहे? तुझ्याकडे कोणती कार आहे? Which car do you have? Which car do you have? माझ्याकडे एक मोठी कार आहे. I have a big car. I have a big car. दीपाकडे कोणता मोबाईल होता? Which mobile did Deepa have? Which mobile did Deepa have? दीपाकडे सॅमसंगचा mobile होता. Deepa had a mobile of Samsung or Deepa had a Samsung's mobile. पुढील वर्षी गीताकडे कोणती कार असेल? Which car will Geeta have next year? गीताकडे पुढच्या वर्षी ऑडी असेल. Geeta will have Audi next year. Geeta will have Audi next year. तू काय खाल्ले आहे? What have you eaten? What have you eaten? मी पुरी भाजी खाल्लेली आहे. I have eaten puri bhaji. बघा किती इंटरेस्टिंग वाक्य आहेत, सोपे सोपे वाक्य आहेत, आपण छान पद्धतीने करू शकतो. मीना कधी आली होती? When did Meena arrive or when did Meena come? दोन्हीपैकी काही बोलता येईल. मीना काल सकाळी आली होती. Meena had arrived yesterday morning. Meena had arrived yesterday morning. तुला शिकवायला का आवडते का? तुला शिकायला आवडते का? Do you like to learn? Do you like to learn? होय, मला शिकायला आवडते. Yes, I like to learn. Yes, I like to learn. तुला पोहायला आवडते का? Do you like to swim? Do you like to swim? नाही, मला पोहायला आवडत नाही. No, I don't like to swim. No, I don't like to swim. तुला गायला आवडते का? Do you like to sing?
Do you like to sing? होय, मला गायला आवडते. Yes, I like to sing. Yes, I like to sing. तू एक तास चालू शकतेस का? Can you walk for one hour or an hour पण म्हणता येईल. हो, मी एक तास चालू शकते. Yes, I can walk for one hour. Yes, I can walk for one hour. Tu English बोलू शकतेस का? Can you speak English? हो, मी इंग्लिश बोलू शकते. Yes, I can speak English. Yes, I can speak English. हे कोणाचे पुस्तक आहे? Whose book is this? Whose book is this? हे माझे पुस्तक आहे. This is my book. This is my book. ही कोणाची वही आहे? ही कोणाची वही आहे? Whose notebook is this? Whose notebook is this? ही श्यामची वही आहे. ही श्यामची वही आहे. This is Shyam's notebook. This is Shyam's notebook. तू कोणाला बोलतोस? तू कोणाला बोलतोस? Whom do you speak? Whom do you speak? किंवा हे वाक्य असंही म्हणता येईल, Who do you speak to? Who do you speak to? मी किरणला बोलतोय. I speak to Kiran. तू कोठे जातोस? तू कोठे जातोस? Where do you go? Where do you go? मी नागपूरला जातो. I go to Nagpur. I go to Nagpur. तू कोठे गेलास? Where do you go? मी नागपूरला गेलो. I went to Nagpur. I went to Nagpur. तू कधी जाणार? हे सेंटेन्स बघा. तू कधी जाणार फ्युचरबद्दल आहे, भविष्यकाळाबद्दल. तू कधी जाणार? Where will you go? Where will you go? मी गुरुवारी जाणार. मी गुरुवारी जाणार. I shall go on Thursday. I shall go on Thursday. तू कसा जाणार? तू कसा जाणार? How will you go? How will you go? मी ट्रेनने जाणार. I shall go by train. I shall go by train. तू का जाणार? Why will you go? तू का जाणार? Why will you go? मी परीक्षेसाठी जाणार. I shall go for exam. I shall go for exam.
तू काय पिणार? तू काय पिणार? What will you drink? What will you drink? Me Thums Up पिणार. <laughs> मी थम्सअप पिणार. I shall drink Thums Up. I shall drink Thums Up. तू कोणासोबत जाणार? तू कोणासोबत जाणार? With whom will you go किंवा who will you go with, हे दोन्ही पण वाक्य वापरता येतात. With whom will you go or who will you go with. मी भावासोबत जाणार. I will go with brother किंवा I shall go with brother, दोन्ही पण वापरता येईल. विल किंवा शाल दोन्ही पण वापरता येईल. तो कधी खातो? When does he eat? When does he eat? तो सकाळी खातो. He eats in the morning. तो कधी खातो? He eats in the morning. तो कधी उठतो? When does he wake up? When does he wake up? तो सकाळी पाचला उठतो. He wakes up at five A M. He wakes up at five A M. तो ती कधी येते? When does she come? ती कधी येते? When does she come? ती दुपारी येते. She comes in afternoon or she comes at afternoon. She comes in afternoon or at afternoon. तेथे काय आहे? What is there? What is there? तेथे काय आहे? तेथे चिखल आहे. There is mud. तेथे चिखल आहे. There is mud. येथे काय आहे? तेथे देअर, येथे हिअर. येथे काय आहे? What is here? What is here? येथे गवत आहे. येथे गवत आहे. Here is grass. Here is grass. हे काय आहे? What is this? What is this? हा टॅबलेट आहे. हा टॅबलेट आहे. This is a tablet. ते काय आहे? What is that? ते काय आहे? What is that? ते तळे आहे. That is a lake. ते तळे आहे, तळे म्हणता येईल. तेथे कोण गात आहे? तेथे कोण गात आहे? Who is singing there? Who is singing there? तेथे लता गात आहे. Lata Mangeshkar? Yes, <laughs> Lata Mangeshkar. Lata is singing there. Lata is singing there. मालतीने काय वाचले? मालतीने काय वाचले? What did Malati read?
मालतीने कविता वाचली. Malati री Malati read a poem. आता बघा बघा रीड म्हटलं इथं रेड, उच्चार स्पेलिंग याचे एकच आहे, फक्त उच्चार वेगळा. Read, Malati read a poem. मालतीने कधी वाचले? When did Malati read? When did Malati read? मालतीने परवा वाचले. Malati read day before yesterday. Malati read day before yesterday. मालतीने का वाचले? Why did Malati read? Read. मालतीने पाठ करण्यासाठी वाचले. Malati read to learn. Malati read to learn. मालतीने कोणासोबत वाचले? With whom did Malati read? Read. With whom did Malati read or who did Malati read with असं पण चालतं. मालतीने बहिणीसोबत वाचले. Malati read with sister. Malati read with sister. मालतीने कुठे वाचले? Where did Malati read? Read. Where did Malati read? मालतीने क्लासमध्ये वाचले. Malati read in the class. Malati read in the class. तुला कशाची गरज होती? What did you need? तुला कशाची गरज होती? What did you need? मला पेनाची गरज होती. I needed pen. A pen. I needed a pen. तुला काय आवडते? तुला काय आवडते? What do you like? Present आहे. What do you like? मला सफरचंद आवडतात. मला सफरचंद आवडतात. I like apples. I like apples. तो दवाखाना कुठे आहे? Where is that hospital? Where is that hospital? तो दवाखाना नदीपलीकडे आहे. तो दवाखाना नदीपलीकडे आहे. That hospital is beyond river. That hospital is beyond river. ती बाग कुठे आहे? Where is that garden? Where is that garden? ती बाग मंदिराजवळ आहे. That garden is near the temple. That garden is near the temple. तुला हे पुस्तक आवडलं का?
Did you like this book? Did you like this book? होय, मला हे पुस्तक आवडले. Yes, I liked this book. Yes, I like this book. तुला ते पुस्तक आवडलं का? Did you like that book? हे मीन्स this, that means ते. Did you like that book? तुला ते पुस्तक आवडलं का? होय, मला ते पुस्तक आवडलं. Yes, I like that book. Yes, I like that book. तेथे काय आहे? What is there? तेथे काय आहे म्हणजे दूरची सांगण्यासाठी देअर वापरायचं. What is there? तेथे सोफा आहे. There is a sofa. तेथे सोफा आहे. There is a sofa. तू गोष्ट सांगशील का? Will you tell a story? Will you tell a story? हो, मी गोष्ट सांगते. Yes, I will tell a story. Yes, I will tell a story. तो पैसे देणार का? Will he give money? हो, तो पैसे देणार. Yes, he will give money. Yes, he will give money. तू थोडं सरबत घेणार का? Will you take some juice? Will you take some juice? होय, मी थोडं सरबत घेणार. Yes, I will take some juice. Yes, I will take some juice. तू लक्षपूर्वक ऐकणार का? तू लक्षपूर्वक ऐकणार का? Will you listen carefully? Will you listen carefully? होय, मी लक्षपूर्वक ऐकणार. Yes, I will listen carefully. Yes, I will listen carefully. So friends, अशा पद्धतीने आपण शंभर वाक्ये कशा प्रकारे इंग्लिशमध्ये बोलायचे, प्रश्न कसे विचारायचे, त्यांचे आन्सर कसे द्यायचे हे पाहिलेले आहेत. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि दुसरी गोष्ट म्हणजे इंग्लिश स्पीकिंगचे क्लास पण आहेत, ते जर जॉईन करायचे असेल तर मी आपल्या कॉमेंट बॉक्समध्ये आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला व्हॉट्सअपची लिंक देत आहे, टेलिग्रामची लिंक देत आहे आणि आपल्या ॲपचा वापर करून तुम्हाला इंग्लिश स्पीकिंग जर करायचं असेल तर आपल्या इंग्लिश स्पीकिंगच्या ॲपची पण तुम्हाला मी लिंक देत आहे, ज्याच्यामध्ये तुम्ही अतिशय सोप्या पद्धतीने इंग्लिश बोलू शकता. धन्यवाद.